नमस्ते, मी सौ कुरुंदा इंद्रजित वैद्य, ग्रामपंचायत बोरटोला येथील सरपंच आहे. गेल्या दोन वर गेल्या दोन वर्षापूर्वी मी प पंचायत विभागाला तसेच जिल्हा परिषद विभागाला माझ्याकडून शाळेच्या नवीन इमारतीसाठी निवेदन दिलेला होता. तरी आजपर्यंत कोणत्याही शिक्ष शिक्षण खात्याने किंवा विभागाने आजपर्यंत दुर्लक्ष करीतच माझ्या शाळेकडे किंवा ह्या इमारतीकडे ल लक्ष दिले नाही. याकरिता मी परस्पर जिल्हा परिषदला स्वतः जाऊन तिथे निवेदन दिले होते. तसेच जे आमचे बी ओ सर होते, मांढरे सर, यांनासुद्धा वारंवार वारंवार सांगून किंवा लेखीही देऊन त्यांनीसुद्धा याच्याकडे लक्ष नाही दिले. आणि माझ्या बोरटोला गावातील ही जिल्हा परिषद शाळा, याच्यामध्ये चाळीस विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांपैकी विद्यार्थी हे दररोज शाळेला येतात, परंतु आत्ताही माझ्याकडे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स तात्पुरत्या स्वरूपामध्ये एकच शिक्षक आहेत. सि पंचायत विभागाकडे पाठपुरावा केला असता ते वा वारंवार सांगतात की तुमच्या शाळेला सहाय्यक शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे. तरी पण आत्तापर्यंत ह्या शाळेला फक्त चाळीस विद्यार्थी, चार वर्ग आणि एकच शिक्षक आम्हाला इथे मिळालेले आहे. तरी माझी शिक्षक विभागाला एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या ग्रामपंचायत बोरटोल्याच्या जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देऊन यामध्ये शिक्षकाची आणि सर्वप्रथम शाळेच्या इमारतीची दखल घेऊन लवकरात लवकर ती मंजूर करून द्यावी.
मी वाल्मिक मेश्राम, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरटोला. या ठिकाणी वर्ग एक ते चार असून एकूण विद्यार्थी संख्या चाळीस आहे. सध्या मी एक शिक्षक आणि माझ्या सोबतीला आता तात्पुरते कार्याकरिता म्हणून गेडाम सर यांना नियुक्ती दिलेली आहे. या ठिकाणी वर्ग एक ते चार असून पटसंख्या एकूण चाळीस आहे आणि दररोज विद्यार्थी नियमित येत असतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसण्याकरिता तीन इमारती असून या तीन इमारतीपैकी एक जी इमारत आहे ती एकोणीसशे नव्वदची बांधलेली असून पूर्णतः विद्यार्थ्यांना बसण्यायोग्य नाही. तरी वरिष्ठांनी या बाबीकडे लक्ष देऊन नव्याने बांधकाम करावं असे मी विनंती करत आहे.
मोरगाव अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोरटोला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकांचा अभाव. अनेक शाळेत रिक्त पदांमुळे शिक्षणाचा बट्ट्याबोळ. वर्ग चार, वर्गखोल्या तीन तर शिक्षक एक.
अर्जुनी मोरगाव भारतीय स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, मात्र देशात मानवीय गरजा पूर्ण झाल्या नाहीत. अजूनपर्यंत रस्ते, पिण्याचे पाणी, शिक्षण, निवारा, आरोग्य यांसारख्या अनेक गरजा पूर्ण होण्यास आणखी किती काळ लागणार आहे, याचाच एक भाग म्हणून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळेत शिक्षकांची अनेक पदे रिक्त झाल्यामुळे शिक्षण क्षेत्रात शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला, विद्यार्थ्यांचा शिक शैक्षणिक नुकसान होत असून याकडे शासनाची वक्रदृष्टी असल्याने अजूनपर्यंत ग्रामीण क्षेत्रात शिक्षणाची पूर्तता झालेली नाही. अर्जुनी मोरगाव तालुक्यात हा अतिदुर्गम व नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जातो. तालुक्यातील अनेक गावांमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे एकूण वर्ग चार असतात, तर वर्गखोल्या तीन आणि शिक्षक एक अशी परिस्थिती पाहावयास मिळत आहे. तर बोरटोला येथे चार वर्गातील एक शिक्षक असून एक शिक्षक चार वर्गातील विद्यार्थ्यांना काय शिकवणार? त्यामुळे जीप प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहण्याची पाळी आली आहे. बोरटोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चार वर्गात बसण्याची परिपूर्ण व्यवस्था नसल्याने व शाळा इमारतीपैकी शाळेची एक वर्गखोली अत्यंत जीर्ण अवस्थेत असून सदर वर्गखोलीचा बांधकाम एकोणीसशे नव्वद साली झालेला असल्याने छत्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. वर्गखोलीच्या भिंतीने तडे आणि भेगा पडलेल्या आहेत. वरील कौलांचे छत पावसाने गळत आहे. अशा परिस्थितीत ग्रामीण क्षेत्रातील गरिबांच्या मुलांनी शिक्षण कुठे घ्यावा असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. याकडे शासनाची वक्रदृष्टी असल्याने दिसून येत आहे. चार वर्गाला एक शिक्षक बसण्याची शाळेच्या वर्गखोल्या तीन अशी परिस्थिती तालुक्यात जिल्ह्यातील बऱ्याच गावात पाहावयास मिळत आहे. ग्रामीण क्षेत्रातील शिक्षणाची पूर्तता केव्हा पूर्ण होणार याकडे पाल पालकांचे लक्ष लागलेले आहे. मोलमजुरी करणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या सोयी सुविधा शासन केव्हा उपलब्ध करणार? खाजगी शाळाकडे शासनाचे लक्ष असून खाजगी शाळेतील संस्थापकांचा गोरखधंदा झालेला आहे. त्यामुळे गरिबांच्या मुलांना मोफत शिक्षणाची सुविधा कोण देणार असा टाहो गरीब पालक फोडत आहेत. भेगा पडलेल्या शाळा वर्गखोलीच्या ऐवजी दुसरी वर्गखोली केव्हा तयार होणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तर बोरटोला ग्रामपंचायतचे सरपंच सौ कुंदा वैद्य यांनी शाळेच्या वर्गखोलीकरिता नवीन इमारत मिळावी म्हणून पंचायत समिती अर्जुनी मोरगाव कार्यालयाच्या वारंवार चकरा घालत आहेत. मात्र त्यांना शाळेची वर्गखोली आजपर्यंत प्राप्त झालेली नसून वर्ग चार शाळेच्या वर्गखोली तीन अशा परिस्थितीत शाळा चालवावी लागत आहे. वर्ग चार तर शिक्षक एक, काय शिक्षण देणार अशी परिस्थिती मागील वर्षापासून येत आहे. लोकप्रतिनिधी पूर्ण मानधन घेऊन स्वतःच्या मनासारखा करत करत आहेत. लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष का देऊ नये असा प्रश्न निर्माण होत आहे. तर बोरटोला ग्रामपंचायतचे सरपंच सौ कुंदाताई वैद्य यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला लवकरात लवकर वर्गखोलीचे बांधकाम करण्याची मागणी केलेली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, अर्जुनी मोरगाव.